की कंपन्यांकडून उत्पादित केलेला माल म्हणजे ज्या शेतीमालावर जे बॅन पेस्टिसाइड्स आहेत ते वापरता येऊ नये, त्यांनी ते वापरू नये, यासाठी करार शेतीची अत्यंत गरज आहे आणि ते शेतकरी ते फॉलोअप करतात आणि ते शेतकरी फॉलोअप करत असल्या कारणाने एक शाश्वत असं शेतीमाल कंपन्या घेऊन ते त्यांच्या पुरवठा चेनने ते पुरवठा करत असतात. म्हणून करार शेती हा विषय, ही संकल्पना खूप चांगली आणि उत्तम आज आहे. करार शेतीचे दोन अर्थ लावले जात आहेत. पहिला एक अर्थ लावला जातोय की शेतकऱ्याची शेती ती कंपन्यांनी घ्यावी आणि ती कराराने त्यांनी करावी आणि कालांतराने शेतकऱ्यांमध्ये असा एक समज आहे की ही शेती कंपन्या परत देत नाही. दुसरी करार शेती अशी आहे की ज्यामध्ये कंपनी आणि शेतकरी यांच्या दोघांमध्ये पेपरवरती म्हणा किंवा ओरली म्हणा की कंपन्यांनी शेतकऱ्यांना बियाणं देऊन, प्लांटिंग मटेरियल देऊन त्यांच्याकडून उत्पादित केलेला माल हा हमीभावाने घ्यावा आणि तो करार पद्धतीत समाविष्ट करताना कमीत कमी हमीभाव दिलेले असतात आणि मार्केटला जर भाव जास्त असतील तर त्या मार्केट आणि म्हणजे ओपन बाजारात जे भाव असतील त्या शेतीमालाला त्याला त्यांनी सरासरी रेट द्यायला पाहिजे, देतात. अशी ही एक वेगळी पद्धत करार शेतीची आहे. खास करून आपल्याकडे जे आहेत म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या ह्या करार शेती करतात. काही शेतकऱ्यांकडून सीड उत्पादन करून घेतात, जसं कांद्याचं बियाणं असेल, हरभरा असेल, गहू असेल आणि इतर ज्या कंपन्या आहेत मध्यंतरीच्या काळात केळीसुद्धा हमीभावात किंवा करार शेतीत समाविष्ट झाली होती, परंतु ते खूप दीर्घ त्यांचा करार हा राहिला नाही. आणि करारमध्ये दोन गोष्टी आहेत की शेतकऱ्याचं उत्पादन वाढवण्यासाठी कंपन्यांनी ज्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, ज्या जाती आहेत, त्या शेतकऱ्यांना देऊन त्यांचं उत्पादन आपल्याला पाहिजे त्या पॅरामीटर्समध्ये उत्पादित करून घ्यायचं, जेणेकरून याच्यात शेतकऱ्याचा एक फायदा असतो. नंबर 2, कंपनीला किंवा ज्या काही ह्या संस्था असतील की ज्यांना करार शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीमाल उत्पादित करून घेण्यासाठी एक की शेतकऱ्याकडून माल हा त्यांना कुठेतरी हमी असते की आपल्याला हा एवढा माल मिळेल त्याची खात्री. नंबर 2, त्यांना ज्या प्रतीचा पाहिजे ती प्रत त्यांना त्याच्यात मिळते. तिसरी, आता आपण सध्या खूप जवळून पाहत आहोत की कंपन्यांकडून उत्पादित केलेला माल म्हणजे ज्या शेतीमालावर जे बॅन पेस्टिसाइड्स आहेत ते वापरता येऊ नये, त्यांनी ते वापरू नये.
यासाठी करार शेतीची अत्यंत गरज आहे आणि ते शेतकरी ते फॉलोअप करतात आणि ते शेतकरी फॉलोअप करत असल्या कारणाने एक शाश्वत असं शेतीमाल कंपन्या घेऊन ते त्यांच्या पुरवठा चेनने ते पुरवठा करत असतात. म्हणून करार शेती हा विषय, ही संकल्पना खूप चांगली आणि उत्तम आज आहे.